देशभरात लोकसभेच्या निवडणुकींचा पाचवा टप्पा जो आहे तो सुरू झालेला आहे आणि त्यासाठी अनेक पक्ष जे आहेत प्रचार करताना पाहायला मिळतात. त्यातच आता महाराष्ट्रातले सगळेच टप्पे संपल्यानंतर सगळे नेते मंडळी जी आहेत ती मुंबईत दाखल झालेले. पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी आपल्यासोबत विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे महत्त्वाचे नेते विजय वडेट्टीवार सर आहेत. सर, चार टप्पे तुम्ही संपूर्ण दौरा महाराष्ट्र करून आलेला आहात आणि मुंबईत आता ह्या प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या उद्या थंडावतील. कसं एकंदरीत नियोजन आयोजन करण्यात आलं?
महाराष्ट्रात जवळपास मी पन्नास सभा घेतल्या आणि आजच्या दोन सभा आहेत, पुन्हा उद्याची सभा आहे, त्यानंतर रॅली आहे. एकूणच महाराष्ट्रात फिरल्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण हे आघाडीमय वातावरण दिसतं. सत्ताधारी केंद्रातले असू देत, राज्यातले असू देत, यांच्या विरुद्ध प्रचंड चीड, लोकांमध्ये एक सुप्त लाट, लोक प्रगट होत नाही, लोक व्यक्त होत नाही, पण लोक मात्र मतदान केंद्रावर गेल्यावर ज्या मतदान केंद्रातून जे रिपोर्ट्स येत आहेत त्यातून आणि लोकांचा रिस्पॉन्स सभामध्ये बोलताना मला आठवतं की दोन हजार चौदामध्ये आम्ही ज्यावेळेस लोकांना हात हलवायचो तर लोकांच्याकडून अजिबात रिस्पॉन्स मिळत नव्हता. एखादा चार जर छोटे मोठे कुठले शॉप आहे मार्केटमधून जाताना पन्नासमधून दोन लोक केवळ आम्हाला रिस्पॉन्स देत होते. आता मात्र पन्नासमधून पन्नासमधून पंचेचाळीस लोक आम्हाला रिस्पॉन्स देतात आणि आमच्या आम्हाला प्रतिसाद देतात. हे आता आम्हाला दिसत आहे. सभांना पैसे देऊन सभा करून जबरदस्तीनं आणणं आणि स्वतःहून सभेला येणं हा दोन आघाडी आणि युतीमधला फरक आम्हाला जाणवला आहे. ज्यावेळेस मोदींची दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये सभा होत होती त्यावेळेस मोदी जनतेच्या नजरेला नजर भिडवून भाषण करत होते. आता मात्र नजरेला नजर न मिळवता नजर चोरण्याचं काम त्या फेसमध्ये दिसते आम्हाला. तो रिस्पॉन्स पाहिजे होता की जे टाळ्या, जे एक वातावरण, तो अजिबात दिसत नाही. याचाच अर्थ मोदी लाट पूर्णतः आता ओसरली आहे आणि राहुल गांधींची लाट सुरू झाली हे आता दिसते आहे. ज्या शिट्ट्या, टाळ्या, जो प्रतिसाद राहुलजींच्या सभेला मिळतोय, काल परवा सोनी आमचे प्रियंकाजी आल्या, दोन लाखापेक्षा अधिकचे लोक नंदुरबारमध्ये होती, स्वतःहून आलेली होती. म्हणून महाराष्ट्रातील एकूण चित्र हे किमान पस्तीस जागा आम्ही जिंकू. आणि इथे महाराष्ट्रामध्ये आपल्याला सांगतोय की भारतीय जनता पक्षाच्या अधपतनाची सुरुवात महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांची, बाबासाहेबांची भूमी करेल आणि देशाचं चित्र बदलेल, देशातली सत्ता बदलेल.
हेच एकूण सर्वतः वातावरण दिसते.
सर, तुम्ही खरं तर महाराष्ट्राचे आकडे म्हणजे महाराष्ट्रात किती जागा येतील तर पस्तीस जागा येतील हे हे सांगितलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे जे राष्ट्रीय मीडिया प्रभारी आहेत त्यांनी आज थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जयराम रमेश यांनी पाच प्रश्न विचारलेले, तेही मुंबईच्या अनुषंगाने. घाटकोपरची दुर्घटना असो किंवा मुंबईत वाढती वायुसंख्या वायूची संख्या घटना असो आणि त्याच्यानंतर इतर जे लागेबांधे या सगळ्यांवर तरीही काल थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा घाटकोपरमध्ये एक रोड शो झाला आणि त्या रोडच्या दोन रोड सोडून पुन्हा एकदा सोळा जणांचा मृत्यू झालेली घटना जी आहे ती दोन दिवस तीन दिवसापूर्वी झाली. या सगळ्या दोघा गोष्टींकडे आणि मग जयराम रमेश यांनी विचारलेल्या प्रश्नांकडे तुम्ही कसं बघता ते आणि मोदींना काय म्हणाल?
नाही, मोदींशी आणि विकासाचा मला वाटतं की काही संबंध राहिलेला नाही. ही जी निवडणूक आता दोन हजार चोवीसची दिसते, विकासाच्या पलीकडची ही निवडणूक मोदींच्या नजरेत दिसते. कारण दहा वर्ष सत्तेमध्ये असलेल्या व्यक्तींनी विकास केलेली कामं आणि विकास यावर अधिक भर असायला पाहिजेत. आपण सगळ्यांनी बघितलं आहे की इंदिराजींचे भाषणं हे देश उभं करण्यासाठी, देशाला विकसित करण्यासाठी, देशातील भाईचारा राखण्यासाठीच होत होते. राजीवजींचे भाषणं सुद्धा आपण पाहिलेत आणि आज या देशामध्ये आमचे राहुलजींचे भाषणं आपण सगळे ऐकताय की यामध्ये एक व्हिजन आहे की आम्ही माणसाशी, आम्ही आमच्या जाहीरनामा आम्ही गेला, जाहीरनाम्यातून आम्ही काय देतो आहोत लोकांना, आमचा जाहीरनामा वाचायचं. खरं तर मी आभार मानले पाहिजेत पंतप्रधानांचे की त्या आमच्या जाहीरनामा प्रसिद्धीचे स्टार प्रचारक आहेत. कारण तिथे त्यांनी म-, काय आणलं, म्हैस आणली, मंगळसूत्र आणलं, आज तिथे काय लव जिहाद आणला आणि मुस्लिमांचं लालून सांगून असं म्हणून आणलं. हे सगळे जे पाहिलेत की पाकिस्तान ते मुस्लिम लीगचा अंश आहे असेही म्हटले, ते लोकांनी त्यामुळं तो जाहीरनामा वाचला. जाहीरनाम्यामध्ये सामान्य माणूस, गरीब माणूस, महिला, बेरोजगार, शेतकरी, आदिवासी आणि बहुजन समाज याला कसा न्याय देता येईल, ही सगळी भूमिका त्या ठिकाणी अनेकांना लक्षात आली आणि त्यामुळं मोदींची भाषणाची दिशा भरकटली. त्यांना त्यांच्या जाहीरनाम्यावर बोलताच आलं नाही. तुम्ही या सर्व भाषणामध्ये बघा, मोदी जाहीरनाम्याचा उल्लेख कुठे केलाय काय? मोदी जाहीरनामा संदर्भात कधी भाषण करताना बघितलं काय? मोदींचे भाषणं सगळे, कांदा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न होता, नाशिकमध्ये जाऊन तिथे ते बोलू शकले नाही. आणि मला दुर्दैव आहे देशाचं की मुंबईमध्ये अशी मोठी घटना घडते आहे, अठरा निष्पाप लोकांचा मानवनिर्मित आणि प्रशासकीयांच्या अनास्थेचा बळी जातो आहे आणि त्या बळी गेल्यानंतर सुद्धा अठरा लोकांनी जीव गमावल्यावर सुद्धा त्याच रस्त्याने मृताच्या छाताडीवर पाय देऊन आम्ही जाऊ शकतो, हा इतका असंवेदनशीलपणा मोदींच्याच डोक्यात येऊ शकतो का असा प्रश्न येतो. तिथून ती टाळता आली असती. ज्या घटना नजरेपुढे आहेत अजूनही ते पूर्ण रेस्क्यू ऑपरेशन झालेलं नाही, त्या कदाचित मलब्यामध्ये पुन्हा काही मृतदेह असू शकतील अशी शक्यता आहे. सत्तर ऐंशी लोक इंजुर्ड झालेत आणि तिथून तुम्ही हात हलवत लोकांना संबोधित करत हसत खेळत ती यात्रा काढताय. यातूनच भारतीय जनता पक्ष हा हा विवेक शून्य संवेदन शून्य, मृतांशी देणं घेणं आहे, लोक मेले तरी काही फरक पडणार नाही, आम्हाला सत्ता आणि मत महत्वाचं आहे. इतका निर्लज्जपणा कालच्या रॅलीत दिसला. त्याच्या पलीकडे जाऊन सगळे नियम धाब्यावर बसवले गेले. कधी तर कुणाची रॅली असली तरी रेल्वे किंवा मेट्रो बंद होत नाही. सकाळी सहापासून तुम्ही ट्रॅफिक वळवताय, मार्ग बदलताय, त्यामुळे या मुंबईतील त्या भागातील लोकांना दिवसभर फार त्रास सहन करावा लागला. अनेक महिलांच्या डोळ्यात आम्ही पाणी पाहिलंय, त्यांचा आक्रोश पाहिलाय. घरी जाताना त्यांची लगबग जी होती, कारण सगळे महिला असतील पुरुष असतील हे चाकरमाने, ते कुठल्या तरी व्यवसायात आहे, कुठल्या तरी नोकरीवर आहेत आणि लहान लहान मुलं घरात ठेवून ती दहा तास महिला घराच्या बाहेर प्रवास करून बारा तास बाहेर पडते. त्यावेळेस तिची चिंता असते की त्या त्या लहान मुलांच्याकडे तिचे डोळे लागले असतात आणि तिथे जाताना जर चार चार पाच पाच आठ आठ तास तिला अडकून पडावं लागत असेल तर तिचा तो त्या वेदना ज्या आहेत तो शाप म्हणून भाजपाला लागेल. आणि जी रॅली काढली गेली ती मात्र ही रॅली तुम्ही मतासाठी सत्तेसाठी काढली गेली असेल, पण त्या रॅलीतून मात्र लोकांच्या वेदनेची जाणीव तुम्हाला नव्हती, लोकांच्या भावनेची कदर नव्हती, मुंबईकरांचं दुःख तुम्हाला त्यामध्ये दिसत नव्हतं, मुंबईकरांच्या वेदना तुम्हाला दिसल्या नाहीत आणि मुंबईवर आलेलं संकट सुद्धा तुम्हाला दिसत नाही. तर मुंबईमध्ये मुंबईवर तुमचं प्रेम आहे की नाही हा प्रश्नच नक्की पडतोय. आणि ती घटना असेल किंवा मुंबई ज्या विळख्यात सापडली आहे, आज मुंबई अनेक समस्यांच्या विळख्यात असताना दोन वर्ष निवडणुका झाल्या नाहीत, त्यावर मात्र ते बोलत नाहीत, त्यावर ब्र उच्चारत नाहीत आणि मात्र ती त्याला जातीय आणि धर्मांध स्वरूप देऊन मतांचं पोलरायझेशन करून मत मिळवण्यासाठी कुठल्याही स्तराला आम्ही जाऊ शकतो हेच या सगळ्या प्रचारातून आम्हाला दिसून आलेलं आहे.
सर, काल एकीकडे चाकरमान्यांचा हाल झाले असं तुम्ही म्हणता, ते दुसरा आणखी एक मुद्दा आहे की त्यांनी पंतप्रधानांनी नाशिकमध्ये एक सभा घेतली, पण नाशिकच्या सभेत कांदा प्रश्नावर एकही शब्द जो आहे तो निघाला नाही. त्यानंतर काही लोकांनी तिकडे आंदोलन केली तर त्यांना पकडण्यात आलं. आता ह्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या चार महिने जेव्हापासून प्रचार सुरू झालेला आहे, ह्या संपूर्ण प्रचारादरम्यान अडीचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, महाराष्ट्रात आत्महत्या केल्याची बाब जी आहे समोर आलेली आहे. कांदा शेतकऱ्यांना आयात निर्यातीचा भाव मिळत नाही, तर दुसरीकडे शेतकरी आत्महत्या करतात. हे पाण्याचा प्रश्न महाराष्ट्रात आहे, यावर अद्याप बोललं जात नाही कोणत्याही प्रचार सभेत. ह्याकडे कसं पाहता?
नाही, खरं तर खूप प्रश्न आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रश्न कांद्यापासून सुरू होतो. कांद्यासाठी गुजरातसाठी एक धोरण आणि महाराष्ट्रातील कांदा निर्यातीसाठी दुसरं धोरण, हा दुपट्टीपणा आहे. या देशाच्या पंतप्रधानाला तुम्ही गुजरातचे पंतप्रधान आहात का की देशाचे पंतप्रधान आहात? महाराष्ट्राचा शेतकरी तुमची सत्ता असताना तो रडतो आहे, त्याला दर मिळत नाही म्हणून कांदा फेकून देतो आहे आणि यासाठी मात्र तुमच्याकडे कुठलंही धोरण नाही, त्यावर तुम्ही लोकांना आश्वस्त करत नाही. या देशामध्ये मोदींची सत्ता आल्यानंतर दहा वर्षामध्ये दोन लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, चाळीस हजार तरुणांनी नोटबंदीनंतर रोजगार गमावल्यामुळे जीव गमावला.
दोन लाख शेतकरी जर आत्महत्या करू शकतात आणि त्यावर यांच्याकडे काही उपाय नाही. आज राज्यामध्ये अठराशे टँकर सुरू आहेत, अठराशे. अनेक ठिकाणी दहा दहा किलोमीटर पायी जाऊन पाणी आणावं लागतंय मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये. यावर उपाययोजनेसाठी काय करताय हे तुम्ही बोलणार नाही. तुम्हाला कारण माहीत आहे की विकासाच्या नावानं मतं मागायचा अधिकार नाही. दहा वर्ष तुम्ही या देशाचा बट्ट्याबोळ केला, दहा वर्षात तुम्ही विकासामध्ये कुठल्याही कसोटीवर खरी उतरू शकला नाही. तुम्ही हा देश पुढे नेण्यासाठी काही केलं नाही. या देशातली अवस्था एवढी बिकट करून ठेवली. आम्ही दोन तुकडे केलेल्या पाकिस्तान आणि बांगलादेशच्या टक्क्याची, बांगलादेशच्या त्या तेथील रुपयाला टक्का म्हणतात, त्या टक्क्याची किंमत डॉलरच्या तुलनेत वाढते आणि रुपयाची किंमत जर घटत असेल तर इथे तुमचा नैतिक अधपतन, पराभव झालेला आहे. ती नैतिकताच तुम्हाला राहिली नाही देशाच्या विकासावर आणि देशाच्या एकूणच प्रगतीवर बोलायची. तुम्ही देश आर्थिक प्रगतीची गोष्ट करताय, दुसऱ्या तिसऱ्या नंबरची आर्थिक महासत्ता आणायची गोष्ट करताय आणि बँकाची दिवाळखोरी करून ठेवली. तुम्हाला आत्ता जर काढलेले जी आर अलीकडच्या काळातील पंधरा वित्त आयोगाचा पैसा गेल्या दोन तीन वर्षापासून ग्रामपंचायतला, नगर परिषदला मिळत नाही. तीन वर्षापासून बंद पडला. काल परवा असा जी आर काढला की नगर परिषदेनी स्वतःच्या उत्पन्नातून मुख्य अधिकाऱ्यांचा पगार दिला गेला पाहिजे. ही अवस्था आणून ठेवली. म्हणजे केंद्र सरकारच्या योजनांचे पैसे, घरकुलाचे, पंतप्रधान आवास योजनेचे पैसे मागील दोन वर्षापासून मिळत नाहीत. दोन वर्षापासून. अरे कसली विकासाची गोष्ट करताय? हर घर हर एक को घर, घर में जल, जल में नल. ना घर है ना जल है ना नल है. हे थोतांड आहे, हे बकवास आहे. आणि हे सगळं दिसत असताना तुम्ही मतं मागायसाठी येणार तर लोक मतं देणार कसे? म्हणून त्यामुळं मंदिर मस्जिद अरे चौदाला यांनी काय मागितलं विकासाच्या नावाने, गुजरात मॉडेल. मग विकास पाच वर्ष केला नाही म्हणून ते पुलवामा शहीदो के नाम दे दे बाबा, शहीदोच्या नावाने मतं मागितलेत. त्यानंतर एकोणीस चोवीस मध्ये दहा वर्ष काही झालं नाही तर भगवान के नाम दे दे बाबा, राम के नाम दे दे बाबा, असा नवीन धंदा सुरू केला. ते सगळे प्रयोग केलेत. तुम्ही मंगळसूत्राचा प्रयोग केला, तुम्ही म्हैस आणलीत, काँग्रेस म्हैस चोरून नेणार, वाटप करणार, काँग्रेस मंगळसूत्र काढून घेणार. इतक्या खालच्या दर्जाचं राजकारण, भाषण अख्ख्या देशाने या देशाच्या प्रमुखाकडून कधी ऐकलं नाही. हे इतकं नैतिकता, नीतिमत्ताचं अधपतन झालेलं काम देशाने आता पहिल्यांदा पाहिलेलं आहे.
सर, अगदी शेवटचे दोन प्रश्न, त्याच्यातलाच एक म्हणजे की पंतप्रधानांच्या दौऱ्यांमध्ये ज्यावेळेस पंतप्रधान कोणत्याही राज्यात जातात त्या राज्याचं प्रतिनिधित्व करणारी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं असतं, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री. पण कालच्या संपूर्ण दौऱ्यात किंवा तिसऱ्या टप्प्याचं म्हणजे बारामतीचं मतदान झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोणत्याही प्रचार सभेत जे ते पाहायला मिळाले नाहीत. काल स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत, नाशिक आणि इतर भागात असताना त्या ठिकाणी सुद्धा त्यांची उपस्थिती नव्हती. याकडे तुम्ही कसं म्हणता? ते आजारी असल्याचं कारण आता पुढे येताना पाहायला मिळतं.
आहेत की नाही मला माहीत नाही, पण त्यांना दिलेच किती चार जागा, पर्याय नव्हता, फसून गेले ट्रॅपमध्ये. त्या चारही जागा हरत आहेत. उद्या जर विचारलं तुमको चार जगह दिया था उसकी क्या स्थिती है, होऊ शकतंय त्याचं उत्तर कदाचित त्यांच्याकडे नसेल. चारही जागा हरत आहेत, एकही जागा जिंकणार नाहीत. अजितदादांना भोपळा मिळणार आहे शून्य. हा शून्य त्याचं उत्तर देण्यासाठी ते समर्थ नव्हते कदाचित, म्हणून ते गेले नसतील असं मला वाटतं. किंवा दुसरं हे की आता देशातली सत्ताच बदलते आहे तर जाऊन उपयोग काय, कदाचित हेही आलं असेल. कारण ही मंडळी सत्तेशिवाय राहू शकत नाही. सत्ता सर्वोच्च आहे यांच्यासाठी, यांना जनता नाही आहे, सत्ता सर्वोच्च आहे. वारे ज्या दिशेनं पडतील त्या दिशेने पडणारे आहेत. वाऱ्यांच्या म्हणजे हे कधीही प्रवाहाच्या विरुद्ध उभे राहणारी माणसं नाहीत, तर प्रवाहाबरोबर वाहून जाणारी माणसं आहेत. त्यामुळे ते घेणार ते त्याचा हवा देशात सध्या गरम आहे, काँग्रेसच्या बाजूने आहे, त्यामुळे आता जाऊन उपयोग नाही कदाचित, हा त्यांचं असं त्यांचं मत असावं.
सर, मुख्यमंत्री आज नाशिक दौऱ्यावर असताना त्यांच्या बॅगा ज्या होत्या त्या निवडणूक आयोगाने आणि पोलिसांकडून आज त्या तपासल्या आहेत. मागच्या वेळेस ज्यावेळेस त्यांच्याकडे चार पाच बॅगी होत्या त्यावेळेस महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी मत मांडलं होतं आणि मुद्दे उपस्थित केले होते की आमच्या विरोधी पक्षनेत्यांच्या गाड्या बॅगा तपासल्या जातात, पण मुख्यमंत्री एवढ्या सहा सहा सात सात बॅगा घेऊन फिरतात, विमानातून उतरतात, त्यावेळेस त्यांच्या काय चेक केल्या जात नाही. आणि त्यानंतर आज त्यांच्या बॅगा आणि जे हेलिकॉप्टरमधून निघालेलं सामान जे ते तपासले गेले. याकडे कसं?
नाही, मुख्यमंत्री दोन प्रचाराला गेले होते, फॉरेनला नाही. की आठ दिवसाच्या मुक्कामाने परदेश वारी होती मुख्यमंत्र्यांची असं तर नव्हतं. गेले दोन तासाचा प्रवास होता, सात बॅगांची गरज काय? आपण तर तासाभरात अंडरगार्मेंट बदलतो काय ते जर धरले तरी, आणि दर पंधरा मिनिटांमध्ये ड्रेस बदलतो काय, सात बॅगामध्ये गरज काय? कधी दोन तासासाठी जातो. आणि आम्ही हेही पाहिलं, ज्या कपड्यानिशी मुख्यमंत्री गेलेत त्याच कपड्यांनी ते परत आले. कपडे बदलले नव्हते, तेच कपडे होते. मला वाटलं की हे कपडे तरी बदललेले किमान दिसतील. आणि सात बॅगा घेऊन दोन तासासाठी प्रवास करणारे देशातील पहिले मुख्यमंत्री आम्ही त्यांना म्हणतो. त्या मुख्यमंत्र्यांनी त्या बॅगा ज्यांच्या उचलल्या गेल्या, कपड्यांच्या बॅगा उचलताना खांदा कधी झुकलेला नसतो. ट्रकमध्ये, लोडेड ट्रकमध्ये त्या लोडेड ट्रकचे जे बेल्ट असतात, पट्टे असतात किंवा त्याला स्प्रिंग असतात, ते खाली वाकलेले असतात. आणि जर हलका ट्रक असेल, बिना रिकामा ट्रक असेल तर ते बेल्ट आणि त्याचे स्प्रिंग हे वर आलेले दिसतात. आम्ही मागून जाताना ट्रकच्या आम्ही सहज ओळखतो की या ट्रकमध्ये लोड आहे की नाही आहे. त्यावेळेस आम्ही हे उचलतानाच बघितलं की पोलिसांचे, शिपायांचे खांदे प्रचंड झुकलेले होते, म्हणजेच बॅगांचं वजन किती होतं हे त्यावरून दिसत होतं. कपड्यांच्या बॅगांसाठी खांदे झुकले नसतात, ते बॉडी एकदम सरळ चालते, पण ते झुकून चालत होती, ते पेलवणं होत नव्हतं. हे नोटाशिवाय दुसरं राहू शकत नाही. आता ते इलेक्शन कमिशननी साप गेल्यानंतर लाठी मारून सांगतायत की साप तो था ही नहीं, अरे जब साप आया था तब तेरी लाठी किधर गई थी, याचं उत्तर ते देऊ शकत नाही.
अगदी शेवटचा प्रश्न आहे की असं म्हटलं जातं की चार जूनच्या निकालानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी महाविकास आघाडीतून बाहेर पडतील आणि भाजपसोबत राहतील, हे याकडे तुम्ही कसं हे हे कसं तुम्ही बघता ते?
अन्याय आहे बाकींच्यावर,
एकदम शेवटचा प्रश्न
मला नाही ऐकू आलं तर.
सर, चार जून नंतर शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी महाविकास आघाडीमध्ये ते चार जूनच्या निकालानंतर भाजपसोबत जातील असं अनेक लोक आणि भाजपचे लोक दावे करत आहेत, याकडे तुम्ही कसं तर ते तुम्ही स्वतः पंतप्रधान भाजपसोबत आव्हानाचं करता,
अरे ज्यांचं ज्यांचं घरही पळवलं, ज्यांची शेती पळवली, ज्यांना बेघर करून टाकलं आणि आता खोदून खोदून शेतीतली माती पण नेली, अशांनी परत आम्हाला सांगा, आम्ही अशी मंडळी पुन्हा जातातच कशी, कल्पनाच कोणाच्या डोक्यात कशी येईल? ज्या पद्धतीनं पवार साहेबांचे भाषणं आपण पाहताय, शरद पवार साहेबाबरोबर उद्धवजी साहेब ठाकरेजींच्या भाषणं आपण ऐकताय, ज्या बाळासाहेबांनी उभारलेली शिवसेनेचे तुकडे करून टाकलेत, पोरांच्याकडून पक्ष काढून टाकले, ही कल्पना देशातील जनतेला सहन होत नाही. म्हणूनच त्यांना त्यांच्या पाठीमागे जनता उभी झालेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्यात काही अर्थ नाही. इंडिया आघाडी मजबूतीनं उभं होईल, देशाचं नेतृत्व करेल, देशात सत्तांतर करेल आणि ज्या पद्धतीनं शिवसेनेचा शिवसेनेला अडचणीत आणून किंवा शिवसेनेला नुकसान करून त्यांचा पक्ष उद्ध्वस्त केला, त्याच पद्धतीनं त्याचा बदला घेण्यासाठी पवार साहेब आणि उद्धव साहेब सज्ज होतील आणि तुम्हाला भविष्यात महाराष्ट्रामध्ये भाजपाची स्थिती ही कधीही सत्तेत येऊ शकणार नाही अशा प्रकारची करून सोडतील, म्हणजे स्पर्धकच नाही अशी अवस्था करतील असं मला वाटतं.
भाजपची स्थिती पुन्हा कधी सत्तेत येणार नाही असं आव्हान जे ते आता महाविकास आघाडी त्यांच्यासमोर उभं करत असं मत विरोधी पक्ष नेत्यांनी काँग्रेसचे महत्वाचे नेते vijay vadettiwar यांनी मांडले. त्यामुळे चार जून नंतर महाराष्ट्रात किंवा देशभरात काय गुलालाची चर्चा असणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसह मी अजय माने, pudhari news, Mumbai.